नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही चांगलेच असणार. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा तुमचं स्वागत. आज जरा मी एका माझ्या मित्राकडे चाललोय. का चाललोय, कशासाठी चाललोय, ते ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगेन, तुम्ही नक्की पहा. आज मी जाऊन येणार आहे. माझं 2-2.5 तासाचं काम आहे. ते झालं की मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगेन आणि मी कुठं जाणार आहे, काय करणार आहे, कसं जाणार आहे ते सुद्धा तुम्हाला मी सांगेन.
बसायचं थोड्या वेळ. तुम्ही बसा पहिले. हे असं फोल्ड करा, लॉक ते धरा की फोल्ड.
9479.
फोन करा मला पोचल्यावर. सकाळी गेले होते ते त्यांच्या मित्राकडं, तर बराच वेळ झाला. म्हणजे सकाळी म्हणजे दुपारीच गेले होते आणि आता बराच वेळ झाला. आता रात्रीचे 9:45 झालेत. आत्ताशी घरी आलेत. आता चालले मी त्यांना खाली घ्यायला. आता आले की त्यांना वरती घेऊन येते. चला तुम्हाला दाखवते.
आले आले. किती टाइम झाला? लई टाइम झाला, भरपूर टाइम झाला आता. आता येता येईल का इथून? हं? नानू. स्टँड घेऊन जा वरती. दम लागलाय ना लय?
तर फायनली मित्रांनो, मी आता सुखरूप घरी आलो. जरा बरं वाटलं, फ्रेश झालो जरा. खूप प्रवास जरा केला, जास्त लांब नव्हतं गेलो, एक 7-8 किलोमीटर अंतर असेल, एवढं लांब गेलो होतो. मला पण जरा घराच्या बाहेर जरा फिरायचं होतं आणि जरा फिरून आलो, थोडा लेट झाला मला. ॲक्च्युली मी खरं सांगायचं म्हणणं, मी का गेलतो, माझं एक 2 वर्षापूर्वी ना एक इलेक्ट्रिकचं शॉप होतं, इलेक्ट्रिकलचं. तर मी ते शॉप चालू असताना मी बऱ्याच लोकांना माणुसकीच्या नात्याने काही मटेरियल उधार देणे किंवा काही गोष्टी करून देणे, बाबा ठीक आहे काही मटेरियल लागते, अर्धे पैसे द्या, अर्धे पैसे 15 दिवसांनी द्या, 10 दिवसांनी द्या, 20 दिवसांनी द्या, ह्या गोष्टीसाठी मी त्यांना उधारी वगैरे दिली होती. आणि म्हणजे माझं आता ऑपरेशन असताना पण मी त्यांना बरेच वेळा पैसे मागितले, पण त्यांनी त्यांची कारणं सांगितली, फायनान्शियली प्रॉब्लेम आहे, तोही मी समजून घेतला. त्याच्या आधी पण त्यांना मी पैसे मागितले होते, तेव्हा पण त्यांनी मला प्रॉब्लेम सांगितला. आणि मी आत्ता रिसेंटली मी त्यांना फोन केला की मला पैशाची गरज आहे, मला पैसे पाहिजेत, मी आता सध्या माझे प्रॉब्लेम चालू आहेत, मला पण फॅमिली आहे, तुम्हाला पण जशी फॅमिली तशी माझी पण फॅमिली, माझ्या पण काही गोष्टी आहेत, गरजा आहेत, मी माझे स्वतःचे पैसे मागतोय, हक्काचे पैसे मागतोय, कष्टाचे पैसे मागतोय. तर म्हणे ठीक आहे. तर मग नंतर त्यांनी एकाने फोन उचलला, म्हटलं मी भेटतो तुम्हाला. म्हटलं बाबा तू घरी ये, मी वाट बघतो तुझी, मला जमत नाही येता, म्हटलं प्रॉब्लेम होतोय जरा यायला. तर म्हणे नाही मी येतो म्हटलं. तर मी म्हटलं ठीक आहे. तर मला परवा दिवशी त्यांनी कॉल केला होता, नंतर मला म्हटलं मी येतो म्हणून. मग मी आज त्याला फोन ट्राय केला सकाळी, तर त्याचा फोन पण स्विच ऑफ लागला. नंतर परत लागला की नंतर त्यांनी मला उचललाच नाही फोन. मग मी विचार केला की म्हटलं आता मी हिला पण बोललो, म्हटलं आता मी स्वतःहून जातो, लोकांशी कॉन्टॅक्ट करतो, फोन तर उचलत नाही म्हटलं, आणि मी त्यांना समक्ष जाऊन भेटतो म्हटलं. आता काय करणार, आपल्याकडे जास्त दुसरा काही इलाज नाही आहे. मग मी गाडी बुक केली, कसं बसं उतरलो, तुम्ही पाहणंच व्हिडिओमध्ये, आणि मी पोचलो आणि तिथं गेलो तरी पण मला त्यांनी फोन रिसीव्ह केला नाही. मग माझा एक मित्र होता, त्याच्या नंबरवरून मी त्याला कॉल लावला की म्हटलं अरे या इथं इथं मी आलेलो आहे, तू आहे का इथं अवेलेबल आहे का तू? हा आहे आहे, मी येतो म्हटलं. तुम्ही कुठं आले? तर म्हटलं मी इथं इथं आलो आहे, तू किती वाजेपर्यंत येणार आहे, काय आहे, मी घरातनं आलो. म्हणले तुम्ही कशाला यायचं, मीच येणार होतो तुम्हाला भेटायला. म्हटलं तुझे फोनच चालू नाही, फोनच बंद आहेत, तर मी तरी काय करणार म्हटलं, मी पण परेशान आहे, टेन्शनमध्ये घरी आहे, माझे पण अडचणी आहेत म्हणून मी आलो आहे. मला काय हौस आहे का म्हटलं या गोष्टी करायची, मला अजून डॉक्टरनी पाय पण टेकवाय नाही लावला खाली, तरी पण म्हटलं मी प्रयत्न करतो आहे, मी आलो. तर म्हटलं मी एक 10 मिनटात येतो म्हणे. तर मी म्हटलं ठीक आहे. तर माझा मित्र मला त्याच्या गाडीमध्ये बसवलं आणि मला म्हटलं आपण चहा पिऊया. तर म्हटलं ठीक आहे. मग त्यांनी मला चहा वगैरे पाजला आणि त्यानंतर मग त्याचा परत 10-15 मिनटं आम्ही त्याला फोन केला, म्हटलं कुठे आहेस तू? तर म्हटलं नाही येतोय येतोय, मी येतोयच, लवकरच येतोय. तर मग माझ्या मित्राचं ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये जाऊन बसलो आम्ही. तर मग तो आला, एक अर्ध्या एक तासाभराने तो आला. मग त्याला मी सांगितलं मी ह्या या ठिकाणी बसलो आहे, तू ये. मग तो आला आणि मग मी त्याला सांगितलं तू माझे फोन पण घेत नाही, तू मला फोन पिकअप करत नाही, पैशाचा पण प्रॉब्लेम तुला सांगितला. आणि असं नाही मी तुला इन्स्टंट सांगितलं की हा बाबा मला पैसे लागतात, ते पैसे घेऊन पण मिनिमम वर्ष झालं तरी पण तू मला अजून पैसे देतो आहे. म्हणलं नाही, माझ्या जरा फॅमिली प्रॉब्लेम होता सगळ्या, त्याच्यामुळे मला पैसे भेटले नाही. म्हणलं ठीक आहे ना, पण मी तुझ्या गोष्टीसाठी थांबलो ना, मी कुठं तुला नाही म्हटलं का की हा जेव्हा माझी परिस्थिती चांगली होती, मी करत होतो काम, सगळ्या गोष्टी करत होतो, तर मला प्रॉब्लेम नव्हता. आणि जरी प्रॉब्लेम असं नाही की नाही, पण मी तुला जास्त फोर्स पण नाही केला. पण आता सध्या मी अडचणीत आहे किंवा काय आहे, ह्याचं तू जाणीव ठेव की मी कुठल्या गोष्टीमध्ये अडकलो आहे, मी कसं आलो इथं, इथपर्यंत कसा प्रयत्न करतो यायचा. असं नाही ना की मला अजून डॉक्टरनी चालाय पण नाही लावलं, पण मी प्रयत्न करतो आहे, कारण की मला पण काही गोष्टी आहेत, गरजा आहेत माझ्या. मग तो म्हणे मला नाही नाही, मला 1-2 दिवस द्या, 2 दिवसात मी अरेंज करून देतो, 1 तारखेला अरेंज करून देतो, मी काहीतरी काही कसे बी करून तुमचे पैसे तुम्हाला पाठवतो. म्हणलं बाबा तू गुगल पे कर, फोनपे कर, नसन जमत तर कॅश जमत असेल तर मी परत एकदा ट्राय करतो यायचं, पण मला तू सांग ह्या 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 वेळेस यायचं आहे, इथं इथं यायचं आहे, मी येतो येतो. मग तो म्हटला नाही नाही, मी स्वतः घरी येईन तुमच्या, तुम्ही कशाला काळजी करता, तुम्ही एवढे बोललेत मला आणि मला माझा विश्वास ठेवा तुम्ही, मी तुम्हाला काय फसवणार आहे का? म्हणलं अरे फसवण्याची गोष्ट नाहीच आहे त्याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये फक्त कॉर्डिनेटची गोष्ट येते. तुम्हाला जरी फोन करून सांगितलं असतं ना मी आज संध्याकाळी घरी येणार आहे, तरी मी थांबलो असतो. तू मध्ये मला सांगितलं असतं ना 15 दिवसांनी मी पैसे देणार आहे, तरी मी तुझा वेट केला असता. बट तू काय करतो, फोन घेत नाही, फोन उचलत नाही, आणि उचलला की म्हणतो मी थोड्या वेळाने 10 मिनिटांनी करतो, 15 मिनिटांनी करतो. मी तुझ्या आशेवर बसलो ना, कारण की माझे पैसे तुझ्याजवळ आहेत आणि मी हक्काने मागतोय, आणि ते मी उधार मागत नाही आहे किंवा तुझ्याकडनं उसने मागत नाही, तुझ्याकडनं हक्काने पैसे मागतोय. असं नाही की मला तुझ्याकडनं पैसे येणे आहेत किंवा म्हणजे तू मला पैसे उधार दिलेत किंवा असं काय आहे, ह्या गोष्टी नाहीच ना. आता काय गरज आहे काय नाही, लोकांना खरंच सांगतो मित्रांनो, लोकांना कुठल्या गोष्टीचाही भान नाही आहे. लोक असे परिस्थितीमध्ये म्हणजे लोकांचं मला मान्य आहे की प्रत्येकाचे प्रॉब्लेम आहेत, प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम आहे. पण मला एकच म्हणणं आहे बाबा, ज्याच्याकडे 100 रुपये आहेत ना, त्याच्याकडे 100, त्याने समोरच्याला 30 रुपये तरी द्यावे, 50 रुपये तरी द्यावे. असं नाही की तू सगळ्याच गोष्टी तुझ्या गरजेपुरते वापरतोय, आणि असं नाही ना की तुला समोरच्याने फोर्स केला आहे किंवा तुला काय त्रास दिला आहे किंवा हा का मी ते वेडवाकडं बोललो आहे. मी आजपर्यंत कोणाला बोललो नाही आणि मी बोलणार पण नाही. तशी आईवडिलांची शिकवण आहे मला, मी आजपर्यंत कोणाशी काही असं वाकडं बोलत पण नाही. आणि कशाला बोलायचं आपण कोणाला वाकडं? हा मान्य आहे, जर समोरचा आपल्याला बोलत असेल तर बाबा वेगळी गोष्ट आहे, तरी पण मी त्याला सॉरी म्हणेन.
पण मी सुरुवातीला तरी पण त्याला सॉरी म्हणून, बाबा नको, कशाला कशा वाद नाही पाहिजे आपल्याला. ज्या गोष्टी प्रेमाने होतात ना त्या गोष्टी प्रेमाने सॉल्व्ह झाल्या पाहिजे. आणि मला असं वाटतं ह्या गोष्टी प्रेमाने सॉल्व्ह होतात. पैसा बघा, पैसा आज आहे उद्या नाही, सगळ्या गोष्टी, पण माणूस आणि माणुसकी ही टिकली पाहिजे, हे मला असं वाटतं पहिल्यापासून. माझं पहिल्यापासून मत आहे. आज जरी तुम्ही जेवढे पण, माझा एक इलेक्ट्रिकलचा बिझनेस होता, पण तो काही कारणामुळं थोडासा फॅमिली ह्याच्यामुळे तो लॉसमध्ये गेला आहे. मी ते तुम्हाला सांगेन कसा काय प्रॉब्लेम झाला त्या गोष्टींचा. पण मला एवढंच म्हणायचं, कष्टाने काम करतात आणि कष्टाने एक रुपया कोणाला उधार देत नाही. पण मी कसा, हा ठीक आहे, मी मराठी माणूस आहे, तू बी समोरचा मराठी आहे ना, तुझ्यासाठी मी उभा आहे. पण मला एवढंच म्हणायचं, जर मी तुझ्यासाठी उभा आहे ना, तर तू माझ्यासाठी का उभा नाही? का प्रॉब्लेम आहे तुला? ठीक आहे, मी म्हणत नाही प्रत्येकाचे प्रॉब्लेम आहेत आणि असावेत बाबा, कोणाला नाही आज प्रॉब्लेम, प्रत्येकजण फेस करतोय, प्रत्येकाचे प्रॉब्लेम चालू आहेत. पण मला एवढंच म्हणायचं की ॲटलिस्ट माणसाला फोन करून सांगा की काय परिस्थिती आहे, काय नाही परिस्थिती, हे समोरचा माणूस कुठल्या अडचणीमध्ये आहे, कुठल्या अडचणीत अडकलेला आहे, ह्या गोष्टी बघा. तुम्ही फक्त काय करता, सणसूद आले म्हणून तुम्ही व्हॉट्सअपवरती सगळ्या गोष्टी पाठवता, म्हणजे तुमचं झालं का बोलून, असं नाही ना. काही गोष्टी आहेत ना, काही गोष्टी आहेत माणसाने समजून घ्याव्या, एकामेकाशी बोलाव्या. मान्य आहे, पैसेच हा मोठा प्रॉब्लेम आजच्या ज्याच्याकडे पैसे ते वेगळी गोष्ट झाली, पण माणुसकी पण आहे ना. तुम्ही समोरच्याशी एकदा बोलून तर बघा काय आहे काय नाही. ठीक आहे, आज तुम्हाला बोलला 2 दिवसांनी पैसे देतो, ठीक आहे, माझ्या मनामध्ये चल 2 नाही 3 दिवसांतर देईन तो पैसे. आज त्याला काहीतरी वाटेल, मी आज त्यापाशी गेलो, माझ्या ज्या ज्या परिस्थितीमध्ये मी करतोय, ज्या ज्या परिस्थितीमध्ये मी वागतोय चाललोय, पण समोरच्याला थोडी तरी कदर असेल त्या गोष्टीची. आता मला असं वाटतं की त्याने 2 दिवसात करावं काय, जे काय त्याच्याकडे जी अमाऊंट आहे माझी ती त्याने दिली पाहिजे. आणि मला तर वाटतं त्याने दिली पाहिजे. आता शेवटी बघा, ज्याच्या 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 त्याच्या नशिबाची गोष्ट, त्याला वाटलं मला पैसे द्यायचे आणि त्याने दिले पाहिजे. माझं असं नाही की मी कोणाला फोर्स करणार, पण स्वतःलाही कळलं पाहिजे की आपण कुठपर्यंत आणि किती समोरच्याला त्रास द्यावा. आज 1-2 वर्ष ह्या गोष्टीला झाले तरी तुम्ही त्याच प्रॉब्लेममध्ये अडकता, तरी तुम्ही त्याच गोष्टीत बोलता, चुकीचं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच सांगन की हा, आज तुम्ही मित्रप्रेम तुमचं चांगलं असावं, चांगलं राहावं, व्यवहार पण चांगला असावा. पण एवढंच आहे, आज तुम्ही कोणाला 2 रुपये देता किंवा काय व्यवहार करता, पण तो लवकर क्लिअर केला तर समोरच्यालाही प्रॉब्लेम नाही, आपल्यालाही प्रॉब्लेम होत नाही. बस ठीक आहे, काही गोष्टीमुळे अडथळा येतो, प्रॉब्लेम येतात, का नाही येत, कोणालाही नाही येणार. पण काय होतं, समोरच्याशी बोलून घ्या, फेस करा त्याला की हा, आज मलाही लोकांना 2 पैसे देणे, मलाही 2 गोष्टी प्रॉब्लेम आहे. मला असं नाही वाटत की हा मला बी बाबा कसं लोकांचे फोन उचलायचे कुठेतरी, हा आपल्याला वाटतं की लाज वाटलं, लाज वाटलं, कसं काय पद्धतीने बोलणार आपण लोकांशी. पण ॲटलिस्ट जर त्याला जर वाटलं समोरच्याने फोन उचलला, त्यालाही कुठेतरी बरं वाटतं की हा माणसाने माझा ॲटलिस्ट फोन उचलला, बोलला माझ्याशी, हा माणूस हयात आहे, ह्या गोष्टी आपल्याला कळतात.
माणूस जर फोनच उचलत नाही, फोनच बघत नाही, व्हॉट्सअपचं तुम्ही आजकाल नवीन फीचर सगळ्या गोष्टी तुम्ही ऑनलाईन असता तरी समोरच्याला ब्लॉक करताय, हे का चार पैशासाठी? ठीक आहे, आज परिस्थिती तुमची वाईट आहे, बेकार आहे, मी समजू शकतो, माझी वाईट आहे तुम्ही समजू शकता, पण हेच आहे, हे माणुसकीचं नातं कुठं गेलं, कुठं राहिलं माणुसकीचं नातं? नाही राहतो, अशाने मजा नाही लाईफची. मला माहिती आहे सगळ्या गोष्टी येतात, सगळ्या गोष्टी माणसाने कराव्या, पण कुठंतरी काहीतरी माणुसकी जपावी, मला असं वाटतं, जपली पाहिजे. आपण माणूस आहे, माणूस म्हणून जन्माला आलो म्हणून माणसासारखं राहिलं पाहिजे. कुठं ना कुठं प्रॉब्लेम आहे ना, मला पण आहे, तुम्हाला पण आहे, पण समजून घेणं खूप महत्त्वाचं आणि घेतलं पाहिजे, बाकी काय नाही हो. आणि कसं आहे, अजून एक जण आहे, त्याच्याकडे पण माझे पैसे आहेत, तो पण म्हणजे प्रत्येकाची फॅमिली आहे, प्रत्येकाला मुलं बाळ आहे, प्रत्येक हा रेंट आहे, घर भाडं आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पेट्रोल अलाउन्स आहे, सगळ्या गोष्टी तो मला खर्च रोजचे, जसे तुम्हाला तसे मला आहेत. जर माझेच पैसे जर तुमच्याकडे नसते किंवा मी तुम्हाला काय उधार मागायला आलो असतो अशा परिस्थितीत किंवा हा गोष्टी ठीक आहे, आता जर माझे स्वतःच्या हक्काचे कष्टाचे पैसे आहेत तर मी तुमच्याकडे मागायला आलो तर तुम्हाला त्याच्या गोष्टीचा थोडा तरी विचार आला पाहिजे. मला एवढंच सांगायचं या ब्लॉगमध्ये की बाबा हा तुम्ही विश्वास ठेवा ज्या लोकांवरती, हा तुम्हाला ते लोक खरंच पैसे रिटर्न करतील, रिटर्न करणार आहेत. आणि आजकालची वेळ अशी आहे मित्रांनो, कोण कोणावर विश्वास ठेवत नाही आणि नाही ठेवत, असं परिस्थिती तशी झालेली आहे आपली, आपण तरी काय करणार. कारण की काय आहे, लोकांना फक्त स्वतःचा फायदा बघायचा आहे, दुसऱ्यांचा नाही. कोणाचं काही घेणं देणं नाही, कोण कोणासाठी विचार करत नाही, कोण कोणासाठी काही बोलत नाही, कोणाचे काही संबंध नाही, फक्त त्याचं भागलं म्हणजे झालं असं नाही ना. थोडीशी मैत्री, थोडीसं रिलेशन, थोडीशी माणुसकी खूप महत्त्वाची. नाहीतर काय होतं, आज मला गरज आहे म्हणून त्यांनी मला मदत केली, मी उद्या त्याला नंबर स्विच ऑफ केला, ब्लॉक केला, ठीक आहे ना. उद्या त्याला दुसऱ्याला कोणाला पैसे द्यायचे आहेत किंवा दुसऱ्या कोणाकडे, त्याच्या पण मनामध्ये ह्याच गोष्टी होणार. आणि पैसेच मूलभूत कारण नाही आहे की ह्या गोष्टी व्हायच्या, मूलभूत कारण आहे तुमचा स्वभाव बदला, तुम्ही स्वतःला बदला, स्वतःमध्ये चेंज आणा. आणि खूप गरजेचं आहे स्वतःमध्ये चेंज आणणं, स्वतःमध्ये वेगळ्या गोष्टी निर्माण करणं. पैसेच महत्त्वाचे आहे ते 100% बरोबर आहे, पण तुम्ही माणुसकी बाळा, माणुसकी करा, लोकांशी नीट राहा. मला ह्याच गोष्टी तुम्हाला सांगायच्यात की नको आजकालचा वातावरण, आजकालचं बाहेर जे चालू आहे खूप अवघड आहे, जगणं मुश्किल आहे, माणसाला त्रास देणं, ट्रेस होणं, हे सगळ्या गोष्टी होतात. फक्त एवढंच माझं म्हणणं आहे, जेव्हा ज्याच्याकडे आहेत ना त्यांनी फोन उचलावा, फोन करून बोलावं की अशा अशा गोष्टी आहेत, तुम्ही ॲटलिस्ट फोन उचलावा लोकांचे, त्यांच्याशी डिस्कस करा. तोही कुठल्या हेतूने तुम्हाला फोन करतोय, तोही तुम्हाला त्या गोष्टीने फोन करतोय ना की हा की फोन करा, सांगा काय प्रॉब्लेम आहे, तोही तुम्हाला त्या गोष्टीसाठी फोन करायला उत्सुक आहे ते ऐकायला की काय तुम्ही बोलणार आहे किंवा तुम्ही किती दिवस सांगताय किंवा कधी देताय किंवा काय आहे. त्याच्या पण आशा आहेत, त्याच्या पण गोष्टी आहेत. असं नका. मला असं वाटतं लोकांनी आता हे फसवलं, फसवणंच म्हणू शकतो मी याला किंवा लोकांचे प्रॉब्लेम म्हणू शकतो. ठीक आहे, फक्त एवढंच आहे, ह्या गोष्टी फेस करा. आणि आलो मी, भेटून आलो, बरं वाटलं त्याच्याशी बोलून मला की ॲटलिस्ट समोरासमोर भेटला, बोलला. खूप वर्ष झाले, 1-1.5 वर्ष झालं तो मला भेटलाच नाही. माझे फोन 6 महिन्यापूर्वी घ्यायचा, नंतर त्यांनी फोनच बंद केले. पण त्याला बी बघून बरं.